Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
झरेतील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आटपाडी तालुकाध्यक्षाला जबर मारहाण, बिरणवाडी वायफळे नजीक झाला प्राणघातक हल्ला. मातंग समाजाने मुख्यमंत्र्यांसह महायुती सरकारचे मानले आभार.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
राष्ट्रवादीचे खानापूर तालुका उपाध्यक्ष, कृष्णाई फाउंडेशनचे संचालक, धडाडीचे सामाजिक कार्यकर्ते माननीय अण्णासाहेब जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अजित जाधव, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी पदवीधर, माननीय पोपट जाधव बारबट्टे, माजी उपसरपंच, माननीय अविनाश कारंडे, ग्रामपंचायत सदस्य, माननीय संतोष मेटकरी, धनगर समाजाचे नेते, माननीय बापूसाहेब हारुगडे, संचालक क्रांती कामगार बँक. आटपाडी तालुक्यातील झरे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC sale Ajit Pawar गटाचे आटपाडी तालुकाध्यक्ष समाधान किसन पाटील यांच्यावर दिनांक 4 रोजी बिरणवाडी वायफळे नजीक प्राणघातक हल्ला करण्यात आला. यामध्ये त्यांच्या डोक्यास व हातापायाला गंभीर दुखापत झाली. याबाबत तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, मी समाधान पाटील. 4 फेब्रुवारी रोजी CO मॅडमना मौजे झरे येथील मायाका मंदिर परिसरातील कामाबद्दल तक्रार देण्यासाठी गेलो होतो. तर त्या कामाबद्दल गावातील गावगुंडांनी म्हणजे नवनाथ पाटील या व्यक्तीने मला फोन करून ती तक्रार देऊ नका, ते बिल मी काढणार असं सांगून मला धमकी द्यायचा प्रयत्न केला. त्या धमकीमध्ये मला जीवे मारण्याची धमकी दिली होती त्यांनी. आणि त्यानंतर एक 2 तासानंतर मी रिटर्न येताना गावी परत येताना माझ्यावर गाडी घालून मला जीव मारण्याचा प्रयत्न करण्यात आला.
कुठल्या ठिकाणी हे झालं आहे?
हे बिरणवाडी फाट्यापाशी.
बरं, ते गाडीचं तुम्ही काय ते बघ नंबर किंवा असं काय?
नाही, गाडी पांढऱ्या कलरची होती. मला बघूस्तोवर पडल्या पडल्या मी बेशुद्ध झालो आणि नंतर रस्त्यावरील माणसांनी मला दवाखान्यात देवघाट या ठिकाणी आणले. आणि गावातील लोक येऊन मला तिथून सुविधा या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले.
बरं, तुम्ही लेखी तक्रार म्हणजे पोलीस आले होते?
हो, लेखी तक्रार. हो, पोलीस पहाटे 3 वाजता आले होते. लेखी तक्रार दिल्या. संबंधित इसमाचं नाव त्यांना सांगितलेलं आहे. संपूर्ण माहिती पोलिसांना दिलेली.
मातंग समाजाने मुख्यमंत्र्यांसह महायुती सरकारचे मानले आभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टीच्या धर्तीवर डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण संस्था आरटीची घोषणा केल्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाच्या वतीने संदीप ठोंबरे, दीपक गायकवाड, मनोज यादव, प्रदीप गायकवाड यांनी समाजाच्या शिष्टमंडळासहित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मभूमी असलेल्या सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर या ठिकाणी भेट घेऊन आभार मानले. यावेळी आमदार शंभूराजे देसाई, खासदार धैर्यशील माने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना महाराष्ट्रातील मातंग समाजाचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही आज भेटलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना केली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या वाटेगाव येथील स्मारकासाठी 25 कोटीचा निधी त्यांनी दिला आणि लहुजी वस्ताद साळवे यांचं स्मारक हे संगमवाडी या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. या सगळ्या गोष्टीचा विचार करता आज महाराष्ट्र शासनाचं आम्ही अभिनंदन केलं. माझ्याबरोबर दीपक दादा, त्याचबरोबर मनोज दादा, आम्ही सर्वांनी मिळून आज माननीय मुख्यमंत्र्याचं आणि शासनाचं सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या सर्वांचं महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाच्या वतीनं अभिनंदन केलं आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्रातील मातंग समाज हा येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या बरोबर असणार आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.